नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकाच कस्टमरच्या मी पाच सहा गोधड्या बनवलेल्या आहेत. आपण जुन्या साड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर कशा पद्धतीने ह्या गोधड्या मी बनवलेल्या आहेत ते आता आपल्याला मी दाखवतो. तर पाहू शकता ह्या जुन्या साड्यांपासून आणि कपड्यांपासून, हे जुन्या साड्यांपासून बनवलेल्या ह्या गोधड्या आहेत. तर याप्रमाणे आपण ह्या गोधड्या बनवलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण जवळजवळ सात आठ साड्यांचा वापर केलेला आहे. सात ते आठ साड्यांचा वापर करून याप्रमाणे आपण ह्या गोधड्या बनवलेल्या आहेत. तर ह्याची फिनिशिंग पाहू शकता आपण. जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे आपण त्याचा वापर करतो आणि अशा गोधड्या बनवतो. तर पहा, या साड्यांमध्ये पण आपण पाच ते सहा पाच साड्यांची पण ही godhadi ही godhadi पाच साडीची आहे. पातळ godhadi कस्टमरला शिवून पाहिजे होती एक, त्याच्यामुळे ही पाच साड्यांची godhadi आपण बनवलेली आहे. ह्याची पण फिनिशिंग पाहू शकता आपण. एकदम एकदम हलकी godhadi आहे. या साडीमध्ये पण आपण सहा साड्यांचा वापर केलेला आहे. पातळ godhadi बनवलेली आहे. तर पाहू शकता बॉर्डर पण आपण याप्रमाणे लावलेली आहे. फिनिशिंग पाहू शकता. याप्रमाणे आपण ही godhadi बनवलेली आहे. या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फूट आहे आणि रुंदीला सहा फुटापर्यंत आहे ही godhadi. तर पहा, या साडीमध्ये आपण दहा साड्यांचा वापर केलेला आहे आणि ह्या ही थोडी जाड godhadi बनवलेली आहे. फिनिशिंग पाहू शकता. काठपदरची साडी लावली होती आपण याला, खालून आणि वरून दोन्ही साईडने आपण या गोधडीला काठपदरची साडी लावलेली आहे. तर याप्रमाणे याला पिवळ्या साडीची ही पट्टी लावली, साडीची पट्टी लावलेली आहे आपण. याप्रमाणे आपण ही बॉर्डर लावून दोन्ही काठपदरच्या साडी साडीचा कवर लावलेला आहे या गोधडीला आणि जाड godhadi बनवलेली आहे. तर पहा, ही godhadi आहे. ही पॅन्ट शर्टचे जे पीस असतात, नवीन पीस असतात पॅन्ट शर्टचे, आणि आतमध्ये आपण धोतर, जुने धोतर टाकलेले आहेत. आतमध्ये जुने धोतर टाकून वरून आपण पॅन्ट शर्टच्या पीसचा कवर लावलेला आहे आणि त्याची ही godhadi आपण बनवलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही फिनिशिंग आलेली आहे याची. ही मागची बाजू आहे. पॅन्ट शर्टचे जे जुने पीस होते, पॅन्ट शर्टचे पीस, त्याच्याप्रमा त्याच्यापासून त्याचा कवर लावून आपण ही अशी godhadi बनवलेली आहे. तर ह्या एकाच कस्टमरच्या पाच सहा गोधड्या होत्या.
जर आपल्यालाही अशा गोधड्या शिवायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस ॲड्रेस दिलेला आहे, तिथे तुम्ही येऊ शकता. जुन्या साड्यांपासून बनवलेल्या ह्या गोधड्या आहेत. तर या गोधड्या कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.